नमस्कार मित्रमंडळींनो, आता सर्वांना शुभ सकाळ. सकाळचे 6:30 वाजले ते आणि इथं कुकरला डाळ टाकली शिजायला. तुरीची डाळीची आमटी करायची आज. मुलांना पण आवडते, सगळ्यालाच आवडते. तर डाळ टाकली शिजायला आणि इकडं पीठ मळून घेतलंय चपात्या करायला. मुलांना डबा द्यायचा आहे, लवकर करायचे ते चपात्या. आणि इकडं दूध तापाय ठेवले, लसूण सोलून घेतलंय आता आणि भाजी फोडणी देते. तर तुरीची डाळीची आमटी झाली आता. आणि इथं करायची आता टोमॅटोची चटणी. तर टोमॅटो चिरून घेतलेत, 2-3 कांदे चिरून घेतलेत, फोडणीला टाकलेत. आता कांदा चांगला परतवते.
एवढं काय करते?
हा, टोमॅटोची चटणी.
काय करते? मला आवडते.
तुला आवडते का?
हा.
आणि आमटी
आवडते.
आवडते का? बर, बसा तिथं सगळेजण बाटल्या आणून बसा. आजी बाटल्या भरते काय? हां, टमाटर चटणी झाली आता. आणि इथं मुलांचा डबा भरायला घ्यायला लागले आत्या. डब्यापुरत्या चपात्या पण करून झालेल्या आता. डबा भरायला देते चपात्या. आता सकाळची कामं आवरून घेतली होती आम्ही सगळी आणि रानातली काही कामं नव्हती, निवांतच घरी बसलो होतो. तर घरी बसल्या बसल्या म्हणलं गोधडी शिवावी. तर इथं साड्यावर साड्या सगळ्या जुनी पाणी अशा साड्या, काही नव्या, तर शिवायला घेतले ते. आणि इथं भरून चांगल्या गावात घेऊन जायचं, शिवून आणायच्या. 2 झाले ते तिकडं भरून, आता ही तिसरी घेतली. एकावर एक एकावर एक अशा साड्या रचून आता भरून घ्यायला लागले ते. पारंपरिक पद्धतीने आलेल्या गोधड्या येते ह्या. तर चला भरून घेऊया आता एवढी राहिलेली पण. आणि मी इकडं बसले पिको करायला. साड्यांना टिपा मारून दिल्या आधी सगळ्या एकाला एक जोडून.
कोण नाही बरं का शिवत वाकळा?
आता कोण नाही शिवत.
वाकळा म्हणते ती पहिल्या.
पहिल्या वाकळा म्हणायच्या.
पण आता म्हणलं आपल्याला बी पांघरायला मग बरे वाटते शिवावी.
आणि गोधडीशिवाय उभ येत नाही, किती पण असू द्या रजया, पण गोधडी ती गोधडीच.
पहिलं जुनं पांघरायचं.
हां, पहिलं जुनं हातरायला पण तीच होतं आणि पांघरायला पण तीच होतं पहिलं.
भारी होतं ते.
हां, ते तर चालू आहे भरायला, भरून घेऊ. गोधडी भरून झालती, जेवणं केली मुलं आल्यावर 4 वाजता आणि भांडी घासून ठेवली जेवण केलेली. आणि आता वाजले त्या 5 आणि आम्ही चाललो आता खाली शरडांना वैरण आणायला. तर चला वैरण घेऊन येऊ शेळ्यांना.
संध्याकाळच्या 7 वाजले ते. दिवसभर काय आराम केला, ब्लाऊज शिवलं काही 2-3 आणि निवांत बसले होते आज. लाईट गेली आणि इथं आम्ही आता लागलो स्वयंपाकाला. इथं आत्या करायला लागल्या त्या भाजी. 2 भाज्या करून झाले त्या. आता भेंडी केली एक आणि इकडं मटकीची डाळीची आमटी केली. आमच्यात आमटी रोजच लागते. मिठाची भेंडी झाली मुलांना पण खायला आणि इकडं आमटी पण झाली. खाली काय वरण नाही गेली नाही. इथं माळव्याच्या शेजारी हिच्यात काहीच नाही, तर रिकामं पाणी चालूच होतं. त्यात गवत भरपूर आले, ती चोपटून आता शरडांना टाकते. तर चला, भेंड्यांना बघा किती छान भेंड्या लागल्या त्या, बारीक बारीक. पण ह्याची जात वेगळीच आहे. तुम्हाला पुढे गेल्या दाखवते कसली जात आहे ह्याची. आधी गवत उपटून घेते, कारण का शरडाला वरडायला लागले ते. चला गवत उपटायला सुरुवात करू.
डबल.
तर आता इथं गवत उपटायला सुरुवात केली मी. आता चांगलं गवत आहे, सगळं झाड पाला आहे, शेळ्या खाते ना, त्यामुळे उपटून घेते आता. म्हणजे शेळ्यांचं पण पोट भरेन आपलं आणि आपलं रान पण चांगलं स्वच्छ दिसन. चला घेऊ उपटून आता. मामाने गुरं आणले आता माळावरनं, आत्या पण गेलते आणून लागायला. आणि इथं पाणी प्यायला लागले ते, आता पाणी दावून घेते, मग शेळ्यांना काढलेली वैरण टाकून येते. चला, एक गटोडं काढले गवत आता आणि नेऊन टाकायचं आता शेळ्याच नाही. स्वच्छ झालंय रान आता एवढं.
चला खाली.
आता उद्या मग
एक जण मागं जावा.
मला आणून टाकला आता गवत आणि आता आपल्याला लागायचं आहे स्वयंपाकाला. स्वयंपाक करून घ्यायचा. इथं आले आता किचनमध्ये आणि स्वयंपाकाला लागायचे आता. आणि लाईट गेली, बॅटरी लावली, बॅटरी लावून स्वयंपाक करायचा आहे आता. चला आधी भाज्या करून घेऊ आणि मग चपात्या. तर इथं हिरव्या मिरच्याचा ठेचा केला आहे आणि इथं मस्तपैकी अशी वांग्याची भाजी केली आत्ताच.
अर्धा अर्धा वांगं चिरून छान झाली वांग्याची भाजी. तरी पण छान आली आता. आणि आता चपात्या करून घेते. मळून झालं आणि इकडं लाईट पण आली आता. आणि आता चपात्या करून घेते. बाहेर अभ्यास घ्यायला चालू आहे आणि इथं माझं चालू आहे ते चपात्या करायला. म्हणजे अभ्यास केले की मुलं जेवण करून झोपी जातात. चपात्या करून घेते आता सगळ्या. त्यांनी कामावरनं रोज आले की संध्याकाळी थोडा का होईना मुलांचा अभ्यास घेतात, सगळ्या चारही मुलांचा.